रोज सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न अगदी सर्वांनाच पडलेला असतो. चला तर आज आपण अगदी झटपट बनणारा शेवयाचा उपमा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी मऊसूत शिजलेला तरीही सुटसुटीत असा शेवयाचा उपमा आज आपण इथे बनवणार आहोत. बरेच जण याला तिखट शेवया असेही म्हणतात. शेवयाचा उपमा अगदी पोटभरीचा नाश्ता आहे आणि आज आपण यामध्ये काही भाज्याही घालणार आहोत, त्यामुळे अगदी पौष्टिक असा आपला शेवयाचा उपमा तयार होणार आहे. चला तर पाहूया अगदी सोप्या पद्धतीने शेवयाचा उपमा कसा बनवायचा. शेवयाचा उपमा बनवण्यासाठी आज आपण इथे या पांढऱ्या शेवया घेतल्या आहे. कुठल्याही किराणा दुकानामध्ये या शेवया अगदी सहज मिळतात. शेवया आपल्याला थोडे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडे तेल घातले, त्यामध्ये या पांढऱ्या शेवया घातल्या. शेवया भाजून घेतल्यामुळे उपमा अजिबात चिकट होणार नाही. बरेच जण शेवयाचा उपमा बनवताना शेवया आधी उकडून घेतात, पण आज आपण इथे शेवया आधी भाजून घेणार आहोत. शेवया तेलामध्ये घातल्यानंतर अगदी एकसारखे हलवत या शेवया आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आज या शेवया अशाच आपण मसाल्यामध्ये घालणार आहोत आणि डायरेक्ट याचा उपमा तयार करणार आहोत. अगदी हलकासा तांबूस रंग येईपर्यंत शेवया भाजून घेतल्यानंतर शेवया बाजूला काढून घ्यायच्या व त्याच पॅनमध्ये थोडे तेल घ्यायचे. एक चमचा तेल आपण इथे घेतले आहे. तेल गरम झाले की यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे तिखट घालायचे आहे. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे यामध्ये घातले. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून यामध्ये घातला आहे. कांदा आपल्याला अगदी हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा अगदी हलकासा रंग बदलला की यामध्ये बारीक चिरलेला गाजर घालायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा गाजर अगदी बारीक कापून घेतला, तो यामध्ये घातला. त्याचबरोबर दोन सिमला मिरची अगदी बारीक कापून घेतली, ती यामध्ये घातली. सर्व भाज्या यामध्ये घालत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. इथे आपण पाव कप ओला वाटाणा यामध्ये घातला. त्याचबरोबर दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले, तेही यामध्ये घातले. यामध्ये तुम्ही बीन्स किंवा आणखी काही भाज्या तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. सर्व भाज्या घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. सर्व साहित्य हलकेसे परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. अगदी एक मिनिटभर आपल्याला यावर झाकण ठेवायचे आहे. झाकण काढल्यानंतर हे सर्व साहित्य अगदी कोरडे होईपर्यंत परतून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडे शेंगदाणे तळून घालायचे, त्यामुळे उपमा चवीला खूप भारी लागतो. त्याचबरोबर इथे आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातली.
कढीपत्ता घातल्यानंतर हलकासा परतून घ्यायचा. सर्व साहित्य छान परतून घेतल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया घालूया. अगदी एक मिनिटभर या शेवया आपल्याला भाज्यांमध्ये परतून घ्यायच्या आहे. अगदी अलगद आणि हळूहळू या शेवया आपल्याला यामध्ये परतून घ्यायच्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला अगदी जपूनच घालायचं आहे, कारण बऱ्याच वेळेला पाणी जर थोडे जास्त झाले तर शेवया चिकट होऊ शकतात. आता इथे मी यामध्ये दीड कप पाणी घातले. दीड कप पाणी घातल्यानंतर पुन्हा यामध्ये मी अर्धा कप पाणी घातले, म्हणजे मोजून दोन कप यामध्ये मी पाणी घातले आहे. तुम्हाला मी हलवून दाखवते. शेवया बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचे नाही, अगदी शेवया ओल्या होतील इतपत आपल्याला पाणी घालायचे आहे. यापेक्षा जर थोडे पाणी जास्त घातले तर शेवयाचा उपमा चिकट होऊ शकतो. चला तर यामध्ये काही पावडर मसाले घालूया. इथे आपण अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर पाव चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातली. आपला उपमा आणखी स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये मी एक चमचा पास्ता मसाला घातला. तुमच्याकडे जर पास्ता मसाला नसेल तर याऐवजी तुम्ही एक चमचा मॅगी मसाला घातला तरी उपमा चवीला खूप भारी लागतो. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. शेवयामध्ये आणि पास्ता मसाल्यामध्ये थोडे मीठ असते, त्यामुळे मीठ जरा जपूनच घालायचे. सर्व मसाले घातल्यानंतर शेवया आपल्याला अगदी अलगद हलवून घ्यायचे आहे. सर्व साहित्य छान एकजीव झाल्यानंतर यावर एक मिनिटभर झाकण ठेवायचे. एक मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे व शेवया व्यवस्थित पुन्हा एकजीव करून घ्यायच्या. पास्ता मसाला घातल्यामुळे खूप छान सुगंधी असा आपला शेवयाचा उपमा तयार झाला आहे. शेवया छान एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आवडीनुसार बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. चला तर अगदी अप्रतिम आणि पौष्टिक असा हा नाश्ता आपला खाण्यासाठी तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत आपला शेवयाचा उपमा तयार झाला आहे. जोपर्यंत शेवया गरम आहेत तोपर्यंत आपल्याला त्या चिकट वाटतात, पण त्या थोड्या थंड व्हायला लागल्या की अगदी सुटसुटीत तयार होतात. असा हा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता. जेव्हा आपल्याला काही वेगळे खावेसे वाटते त्यावेळेला अगदी पोटभरीचा नाश्ता म्हणून हा शेवयाचा उपमा तुम्ही बनवू शकता. मंडळी, तुम्हाला माझी ही झटपट आणि पौष्टिक नाश्त्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा शेवयाचा उपमा आवडला असेल तर माझ्या या पद्धतीने एकदा हा शेवयाचा उपमा तुम्ही सर्वांनी नक्की बनवा. लहान मुलांना हा शेवयाचा उपमा खूपच आवडेल, मी खात्री देऊन सांगते. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.